मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. मी आपला मित्र चंद्रकांत वाघ, जय बजरंग बली तीर्थयात्रा company tour and travels, Shimla, Himachal Pradesh. मी गेली वीस वर्ष झाले शिमला हिमाचल प्रदेश या ठिकाणी राहतोय आणि अ, शि शिमल्याला मा मी वीस वर्ष येऊन अ, आपला छोटासा एक बिझनेस सुरुवात केली होती टूर अँड ट्रॅव्हलिंगच्या माध्यमातून. आणि एक ती सुरुवात एक तीन धाम, नंतर मग चार धाम, नंतर मग शिमला मनाली. आज सर्व पूर्णपणे भारत अ, मी अ, न, टूर करतो. शिमला, मनाली, धर्मशाळा, डलहौजी, काश्मीर, लेह लडाख, स्पिती, चार धाम, बद्रीनाथ, केदारनाथ, यमुनोत्री, गंगोत्री आणि सर्व भारत अ, टूर करतो आपण. आणि एक मी मराठी माणूस आहे आणि एक आपण मराठी माणसांना मी चांगली व्यवस्था करून देतो, हॉटेलची असू द्या, गाडीची असू द्या. आणि एक माझ्याकडनं टूर घ्या नका घेऊ, पण तुम्ही दिल्लीच्या पुढे आल्यानंतर किंवा शिमल्याला आल्यानंतर किंवा हिमाचलला फ- फिरायला आल्यानंतर कधीही मला फोन करा. कुठल्याही प्रकारची मदत पाहिजे असेल ते मी नक्की देईल. एकदम पूर्ण आपला माणूस आहे, मराठी माणूस आहे आणि मराठी माणसाला एक या संधी द्या, कामाची संधी द्या आणि मी नक्कीच अ, तुमची सेवा करेल एकदम पूर्णपणे सर्व. आणि नक्की फिरायला या. माझा नंबर आहे nine double eight two five six zero eight double zero. माझ्या कंपनीचं नाव आहे जय बजरंग बली तीर्थयात्रा कंपनी टूर अँड ट्रॅव्हल्स. आणि हे सर्व अ, आम्ही आज चिटकुल गावामध्ये आलेलो आहेत. तर मला अचानक हे सर्व मित्रपरिवार भेटले, आपल्या संगमनेरचे आहेत. मला पण खूप अ, पाहून आहे ना भारावून गेलो की हे सर्व बे- अ, मित्रपरिवार भेटलेत. आणि एक मित्रांनो नक्की ब- द- फिरायला या. आणि ह्या सर्वांचं मित्रांचं धन्यवाद. मला दोन मिनटं अ, द- अ, बोलायला वेळ भेटलं दिला त्यांनी, धन्यवाद सर्वांचं, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.